श्री संत शिरोमणी गोरोबा काका यांच्या मंदिर प्राणप्रतिष्ठा व कलशारण सोहळा संपन्न स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य संचालित श्री संत शिरोमणी गोरोबा काका यांच्या मंदिर प्राणप्रतिष्ठा व कलशारण व वस्तीगृह लोकार्पण सोहळा राज्याचे माजी मंत्री तथा माजी खासदार भास्करराव पाटील खदगागोर यांच्या हस्ते संपन्न झाला कुमार समाज सामाजिक संस्था संचलित श्री संत शिरोमणी गोरोबा काकांच्या मंदिराचं कलशारोहण वस्तिगृहाचं लोकार्पण या सिडको येथे ठिकाणी झाले त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय माजी मंत्री खासदार साहेब आपले भास्करराजे पाटील खदगावकर साहेब तसेच या दक्षिणचे लोकप्रिय आमदार यांनी हा वीस लक्ष रुपये निधी दिला या त्यांच्या या निमित्ताने हे जे सोहळा जे झाला आमच्या समाजाचा तर ते मोहन अना हंबरटे साहेबांमुळे झाला त्यांना प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन करतो आणि समाजावर त्यांनी अशी चांगली थाप दिली आमच्याकडं हे त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन आमच्या समाजा संघटनेच्या वतीने करतो त्यानंतर इथं या वसतिगृहाचं लोकार्पण केलं या वसतिगृहामध्ये आम्ही आमचे समाज बांधव जे काही म समाज बांधव येतील त्यांना फ्री ऑफ चार्जमध्ये राहण्यासाठी आम्ही मंदिर हे वसतिग्रह केलं आहे मंदिर आमचं एक छोटंसं राहावं म्हणून हा मंदिर केलं नांदेड शहरात प्रथमच हा मंदिर पण नांदेड शहरात कुंभाराचं हे पहिलंच मंदिर आहे त्या मंदिराच्या ठिकाणी आपलं वसतिगृह राहावं गोरगरीब विद्यार्थी आपले तिथं शिकावं ही एक आमच्या स्वाभिमानी संघटनेची आम्ही मी असो आमच्यासोबतचे माझे सहकारी प्रदेश सरचिटणीस शिवाजीराव पांगरेकर असो युवा प्रदेश अध्यक्ष आमचे बालाजीराव मोलावडा असो आमचे युवा सचिव आदरणीय आमचे संदीपजी आवनोरे असो ही सर्व जी टीम आमची जी आहे ती यांना सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं त्यानंतर आमच्या युवा जिल्ह्याचे उपाध्य अध्यक्ष लक्ष्मणरावजी युगुते यांचंसुद्धा ह्या ज जागा घेताना आम्हाला त्यांचंसुद्धा खूप सहकार्य झालं आहे हे या स्वाभिमानी संघटनेनं अशा पद्धतीने तयार करून आज हजारोच्या संख्येनं जिल्ह्यातून महाराष्ट्रातल्या बाहेरून सध्या काही महाराष्ट्राचे पदाधिकारी आणि जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष सगळे सर्व या ठिकाणी उपस्थित होते आणि हा कार्यक्रम आम्ही सह शिवाजी पांगरेकर स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्थेचा प्रदेश सरचिटणीस आज शिडको नांदेड येथे स्वाभिमानी कुंभार समाज सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीनं शिरोमणी गोरोबा काका विठ्ठल रुक्मिणी मंदिर म विठ्ठल रुक्मिणी आणि संतशिरो संत शिरुमणी काका व ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराज अशा पाच मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा झालेली आहे या कार्यक्रमासाठी उपस्थित संबंध महाराष्ट्रामधून कुंभार समाजातील अधिकारी कर्मचारी समाजबांधव आणि महाराष्ट्र राष्ट्रीय काँग्रेसचे नेते या ठिकाणी उपस्थित होते सर्वांचं मी या ठिकाणी संघटनेच्या वतीनं या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आमच्या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय विजयराव देवडे बालाजीराव घुमनवाड लक्ष्मणराव युभते संदीप पावनुरे व सर्व संघटनेतील पदाधिकारी यांनी हा कार्यक्रम अतिशय सुंदर पार पडल्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो जमलेल्या सर्व सर्वांचं एकदा आभार व्यक्त करून मी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय